रौरी येथील ॲडव्होकेट राजाराम जयवंत आढाव हो, आणि त्यांच्या पत्नी ॲडव्होकेट सौ मनीषा राजाराम आढाव हो, या वकील दाम्पत्याच्या अमानुष हत्येच्या निषेधार्थ आणि प्रलंबित असलेल्या ॲडव्होकेट्स प्रोटेक्शन ॲक्ट आणि ॲडव्होकेट्स वेलफेअर ॲक्ट तातडीनं मंजूर करावा या मागणीसाठी नाशिक रोड बार असोसिएशनतर्फे अध्यक्ष ॲडव्होकेट सुधाम गायकवाड यांच्या नेतृत्वाखाली आज दिनांक तीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी सकाळी अकरा ते दुपारी दोन या वेळेत नाशिक रोड न्यायालयाजवळ धरणे आंदोलन करण्यात आलं राऊरी अहमदनगर येथील वकील दाम्पत्य ॲडव्होकेट राजाराम आढाव तसंच त्यांच्या पत्नी मनीषा आढाव यांची पक्षकाराने अपहरण करून के हत्या केल्याच्या निषेधार्थ रोड बार असोसिएशनच्या वतीनं तीव्र निषेध करण्यात आला यावेळी रोड न्यायालयाच्या बार रूममध्ये आयोजित निषेध तसंच शोकसभेत अशा प्रकारे वकिलावर अन्याय हत्या अत्याचार प्राणघातक हल्ल्यांना प्रतिबंध करण्यासाठी ॲडव्होकेट प्रोटेक्शन कायदा तातडीनं मंजूर होऊन त्याची प्रभावी अंमलबजावणी करण्यात यावी अशी मागणी सर्व वकील सभासदांनी केली भविष्यात अशा प्रकारचे हल्ले वकील बांधवांवर होणार नाहीत यासाठी शासनाच्या वतीनं कठोर पावलं उचलणं गरजेचं आहे तरी ॲडव्होकेट प्रोटेक्शन कायदा तातडीनं मंजूर व्हावा अशा मागणीचं निवेदन विभागीय महसूल आयुक्त यांना देण्यात आलंय यावेळी ॲडव्होकेट भीमाजी आरणे ॲडव्होकेट संग्राम पुंडे ॲडव्होकेट प्रमोद कासार ॲडव्होकेट विष्णू मानकर ॲडव्होकेट गणेश मानकर ॲडवोकेट उमेश साठे ॲडवोकेट रामदास आहेर ॲडव्होकेट संजय कुमार मुठाळ ॲडव्होकेट मधुकर कोकाटे ॲडव्होकेट दीपक ताजनपुरे ॲडव्होकेट नितीन पंडित ॲडव्होकेट धम्मपाल रुपवते ॲडव्होकेट मुस्तफा शेख ॲडव्होकेट दीपक बर्वे ॲडव्होकेट ढोकणे ॲडव्होकेट अंकुश निकम ॲडव्होकेट सुनील जैन ॲडव्होकेट विलास ताजनपुरे बाळासाहेब टिळे ॲडव्होकेट विकास गोगरे ॲडव्होकेट मंगेश बायस ॲडव्होकेट दमयंती दोनदे ॲडव्होकेट पल्लवी उनवणे आदी वकील उपस्थित होते येथील ज्येष्ठ वकील व त्यांची पत्नी मनीषा आडाव यांचा काही सरई गुन्हेगारांनी हत्या केली सदरचे कृत्य हे वाईट कृत्य घडलेलं आहे त्यामुळे राहुरी कोर्टातील सर्व वकील राहुरी परिसर तसेच महाराष्ट्रातील सर्व वकील त्या दाम्पत्यांच्या बरोबर आहे त्यांच्या दुःखात सहभागी आहेत आढाव कुटुंबियांची ज्यांनी हत्या केली त्यांची पोलिसांनी चौकशी करून त्यांच्यावर कारवाई करावी आणि जलद गती कोर्टात खटला चालवला पाहिजे आणि योग्य ती कारवाई केली पाहिजे तसेच रेकेट प्रोटेक्शन ॲक्ट शासना हा शासनाने बऱ्याच दिवसापासून प्रलंबित आहे तो लवकर मंजूर करावा तसेच वेलफेअर फंड हा सुद्धा शासनाने लवकर मंजूर करावा न केल्यास वकील वर्गाला पुढील दिशा ठरवून बेमुदत आंदोलनसुद्धा करण्याची इच्छा आहे तरी शासन प्रकारे लवकरात लवकर वेलफेअर फंड आणि ॲडव्होकेट प्रोटेक्शन ॲक्ट मंजूर करतील असे आशा आम्हाला आहे तसेच आडाव कुटुंबियांच्या हत्येतील गुन्हेगारांना लवकरात लवकर शिक्षा झाली पाहिजे त्यासाठी जलद कोर्टाची नेमणूक करून खटला चालवण्यात यावा मुख्य संपादक रवींद्र जाधव लोकराज्य न्यूज नाशिक